नमस्कार, मी संतोष जोशी, संवेदना आर्ट्सचे फाउंडर. गेली तीस वर्ष विविध कार्यक्रमाद्वारे मी आपल्यासमोर येत आलेलो आहे. सांगीतिक कार्यक्रमाबरोबरच जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा, त्यानंतर कोकण पर्यटन म्हणजे आम्र महोत्सव, विलेपार्ल्यातला पहिला प्रॉपर्टी एक्झिबिशन म्हणजे वास्तू महोत्सव, त्याचबरोबर वादळवाट, अग्निहोत्र यासारख्या गाजलेल्या मालिकेतील कलाकारांचा थेट प्रेक्षकांशी संवाद आणि ज्या वेळेला मराठी चित्रपटाला चित्रपटगृह उपलब्ध होत नव्हती त्यावेळेला श्वासचा प्रीमियर करण्याचा मान संवेदना आर्ट्सला मिळालेला आहे. या तीस वर्षात असंख्य क्षण मी अनुभवलेले आहेत, चांगले, वाईट, थरारक. अभिमानाने सांगावे असा आणखीन एक महत्त्वाचा कार्यक्रम मी केला होता, तो म्हणजे रायगडावरतील मेघडंबरीसमोर आदरणीय बाबासाहेब पुरंदरे आणि आदरणीय बाळासाहेब मंगेशकर यांना घेऊन शिवकल्याण राजा या कॅसेटला तीस वर्ष पूर्ण झाली होती. त्यानिमित्ताने रायगडावरती हा कार्यक्रम केला करण्याचा योग आला होता. असे असंख्य कार्यक्रम या तीस वर्ष गेल्या तीस वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संवेदना आर्ट्सने केलेले आहेत. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने या चॅनलचा digital logo आपल्याशी शेअर करत आहे. तुम्हाला कसा वाटतो तो सांगा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. धन्यवाद.